नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या डिशेस सजवण्यासाठी काही ना काहीतरी आपल्याला नेहमी नवीन काहीतरी करावं वाटतं. त्यासाठी इथे मी माझ्या डिशसाठी इथे नक्षीदार अशी जाळी मी तयार करून घेत आहे. त्यासाठी इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये गोकर्णची थोडीशी फुले घालून घेतलेली आहेत. आता हे पाणी मी गाळून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला 60 मिली घ्यायचं आहे आणि यामध्येच आता 60 मिली आपल्याला तेलही घालून घ्यायचं आहे. मेजरमेंट पाणी जेवढं आपण घेतलेले असेल तेवढंच आपलं तेलही घालायचं आहे. आता यामध्ये आपण 20 ग्रॅम मैदा घालून घ्यायचा आहे. इथे 20 ग्रॅम मी मैदा घालून घेतलेला आहे. थोडंसं मीठ आपल्याला चवीसाठी घालायचं आहे. इथे थोडंसं मी मीठ घालून घेत आहे. हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे मी गोकर्णाची फुले वापरलेली आहेत. आपण गुलाबाच्या पाकळ्याही इथे यूज करू शकता. अगदी पातळ अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. आता एका वाटीमध्ये हे थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि गरम तव्यावरती आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ही जाळी तयार करून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं पहिल्यांदा थोड्या आकारामध्ये हे पापड करून घेत आहे. पहा, छान अशी ही जाळी आपली तयार झालेली आहे. कुरकुरीत अशी ही जाळी कोणत्याही गोड पदार्थाबरोबर छान लागते. अशा प्रकारे सर्व आपण हे जाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पहा, दुसऱ्यांदा मी ही तव्यावरती घालून घेत आहे. अगदी पातळ अशी ही जाळी तयार होते. अगदी छान कुरकुरीत अशी ही आपली जाळी तयार होते. अगदी गरम तव्यावरती आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. पहा, किती छान जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे वेगवेगळे कलर घालूनही आपण ह्या जाळ्या अशा तयार करू शकता आणि आपली डिश छान अशी सजवून घेऊ शकता. छान अशी कुरकुरीत ही जाळी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा.